dombivli दिनांक सहा डिसेंबर रोजी संशयित चोरट्याला police ठाण्यात नेल्याने इराणी पथकाने पोलिसांवर दगडफेक केली. यात एक police अधिकारी गंभीर जखमी झाले. मुंबई एमआयडीसी पोलिसांनी रात्रीच्या सुमारास संशयित चोरट्याला इराणी वस्तीतून ताब्यात घेतले होते. तौफिक असे त्याचे नाव असून इराणी वस्तीतून त्याला ताब्यात घेऊन काही अंतरावर police गेले असतानाच अचानक इराणी जमावाने विरोध करत पोलिसांवर दगडफेक केली. अचानक दगडफेक झाल्याने पोलिसांनी थेट आंबिवली रेल्वे स्थानक गाठले. परंतु या इराणी जमावाने पोलिसांचा पाठलाग करत रेल्वे स्थानकात देखील पोलिसांवर तुफान दगडफेक केली. यामुळे रेल्वे स्टेशन परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून या घटनेनंतर मानपाडा police ठाण्यात वीस ते पंचवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आतापर्यंत पाच जणांना अटक केली आहे.
काल रात्री खडकपाडा police स्टेशनच्या अंतर्गत आंबिवली या ठिकाणी मुंबई police दलातून अंधेरी एम I D सीचे एक पथक गुन्ह्याचा आरोपी अटक करण्याकरता आलं होतं आणि त्यांच्यावरती तिला गुन्ह्याचा आरोपी अटक करून घेऊन जात असताना त्यामध्ये जाऊन त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक अधिकारी त्याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. त्या अनुषंगाने खडकपाडा police स्टेशनला आपण गुन्हा दाखल केलेला आहे. कलम बी एन एस कलम एकशे नऊ, एकशे बत्तीस, एकशे एकवीस, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, त्यानंतर क्रिमिनल लॉ अमेंडमेंट या प्रकारे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये चार आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. टोटल वीस ते पंचवीस जणांच्या विरुद्ध सध्या गुन्हा दाखल केलेला आहे. त्यापैकी सध्या चार आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहेत. इतरही आरोपीचा शोध सुरू आहे. त्या अनुषंगाने योग्य तपास खडकपाडा police स्टेशन सुरू आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.